नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सध्या बावधनचा बगाड जवळ आलेला आहे, त्याच्यामुळे बैलांची शिंग घोळायची कामं चालू आहेत. आत्ता आलेले बघा, जे शिंग घोळतात ते शिंग घोळण्याचे कारागीर आपल्या इथे आहेत. नमस्कार, तुमचं चॅनल मध्ये स्वागत.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
लहू संपत चव्हाण.
आहेत, नमस्कार. मग सर तुमचं गाव?
खानापूर.
स्टॉप. मग काय सांगाल शिंग बिंग तुम्ही किती दिवस झाले घोळताय, कशा काय घोळताय, किती वर्ष झाले तुम्ही शिंग घोळताय?
शिंग जवळजवळ मला बरेच वर्ष, 30-40 वर्ष झाले, 40 एक वर्ष झाले.
40 वर्ष झाले तुम्ही शिंग घोळताय.
हो.
बरं, आता तुम्ही शिंग घोळताय ही बावधन गावामध्ये तुम्ही किती दिवस झाले ते?
बावधन गावात मी जवळ दोन वर्ष झाले, एकदम फेमस झाले शिंगाच्या बाबतीत.
2 वर्ष झाले फेमस झाले. साधारणपणे किती बैलांचे तुम्ही शिंग बावधन गावामध्ये केले असतील?
बावधन मध्ये जवळजवळ 400-500 बैल त्यावेळी गेली गेल्या वर्षी.
हा, गेल्या वर्षी 4-5.
गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी 400-500च्या पुढेच होती बैल.
हा.
यंदा पण बरीच बैल आले बावधन मध्ये.
हा.
तर काल दिवसभर पुण्यात होतो, त्याच्यामुळे ते आलोच नाही इकडं.
हा.
तर आता आज सकाळी इथं आलो, तर इकडं आज 10-12 बैल गेली.
हा. बरं, आता तुमचा हा रेट काय आहे? एका बैलाला तुम्ही पैसे किती देता?
एका बैलाला मी 500 रुपये घेतो इथं, आणि पुण्याला 2000 रुपये जोडी घेतो.
हा. हा. हा.
पण इथं कसे आपले ठराविक आहेत पहिल्यापासून.
बरं, आता ही बैलांची शिंग कशी काय घोळली काय तुम्ही आता वाजव डिटेल मध्ये वाजवा.
शिंग 4-4 बोट कापली त्यांची आणि फोडून एकदम बारीक केली.
हा.
शिंग लय मोठी होती आणि एकदम शिंगामुळे विचित्र बैल दिसत होती. ती मालक म्हणला तर नको कापू, म्हणजे बैल माझी म्हणून मी शिंग करतो.
हा. बघा कशा पद्धतीने शिंग घोळलेले आहेत. तुळतुळीत ओके मध्ये अप्रतिम शिंग घोळलेले आहेत, सुंदर अशी शिंग घोळली आहेत. बैल बघा कशा काय देखणी बैल दिसतात. तुम्ही आता शेतकऱ्यांना काय सांगाल? तुम्ही आता शिंग घोळताय तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्या सांगाल?
हा, मी शेतकऱ्यांना एवढाच सल्ला देतो, बैल तुमची जर चांगली शिंग तर तुमची पण किंमत वाढते बैलांची.
हा. हा.
त्याच्यामुळे तुमची बैल खूपसूरत दिसतात. माझं काम कसं आहे, दुसरं लावली जाऊ करत नाही.
हा.
काम केलं तर चांगलं करायचं, ना तर करायचं ना आपल्याला.
हा.
आणि जेवढं काम आपण चांगलं करू तेवढी त्या बैलांची किंमत वाढते.
हो.
त्याच्यामुळे ते बैल पण सुपर दिसतात आणि मालकाला पुढचे मालकाने बघितले त्यांना बी समाधान वाटतं.
बरं, तुम्ही बाहेर आता किती किती वर्ष झाले शिंग करताय बाहेर? आता 2 वर्ष झाले बावधनमध्ये करता
बाहेर कोकण साईडला मी जवळजवळ बरेच वर्ष झाले तिकडेच होतो, लहानाचा मोठा तिकडेच झालो कोकणात, रायगड जिल्ह्यात.
कोकणात.
तिकडं पहिल्यापासून शिंग करतो मी.
हा. मग आता तुम्ही इथं 2 वर्ष झाले इकडे आलाय
2-3 वर्ष झाले इकडेच आहे मी, खानापूर स्टॉप मध्ये राहतो.
आणि तुम्ही खानापूरमध्ये राहताय. बघा, तुमचा नंबर सांगा.
नंबर
नाही, नंबर सांगा, चॅनलवर नंबर सांगा.
मला पाठ नाही ना, माझं शिक्षण नाही ते सांगा.
बरं, असू द्या, सांगा नंबर.
9119
9119 55 66 01.
55 66 01.
हा या कारागिरांचा नंबर आहे. अशा पद्धतीने ते शिंग घोळतात. तुम्हाला जर शिंग यांच्याकडून घोळून घ्यायचे असतील तर ह्यांना तुम्ही ह्या नंबरवर फोन करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही जी माहिती दिली आमच्या चॅनलला याबद्दल तुमचा आभारी आहोत आम्ही. धन्यवाद. अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.